विभाग कोरोनाचा सामना करीत आहे. आयुर्वेद इलाजही मागे नाही. आयुर्वेदिक काढा ही कोरोनाला रोखण्यात मालेगावला यशस्वी झाल्याचे प्रभाग 18 मधील तरुण तडफदार शिवसेना युवा कार्यकर्ते, केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर जयदेव भोजने यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांना या काढ्याचा लाभ व्हावा या हेतूने टप्प्याटप्प्याने संपूर्ण प्रभागातील नागरिकांना मोफतमध्ये देण्याचा मानस ठरवला आणि कोरोनावर मात करणारा मालेगाव येथील आयुष स्पेशल काढा केसरी युवा फाउंडेशन मार्फत एकता चौक, शिव रोड, पंचक जागृती नगर, जेल रोड येथून नागरिकांना वाटपाची सुरुवात करण्यात आली. आयुष काढा वाटपाचा शुभारंभ शिवसेना महानगर प्रमुख महेश बडवे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रभागातील नागरिकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सामाजिक बांधिलकी म्हणून सागर भोजने यांनी केसरी युवा फाउंडेशन मार्फत आरोग्यास उपायकारक असलेल्या आयुष काढा गुणकारी असून त्याचे वाटप करणारे सागर भोजने यांच्या उपक्रमाला शिवसेना महानगर प्रमुख महेश बडवे यांनी शुभेच्छा दिल्या.
केसरी युवा फाउंडेशनच्या वतीने आज इथे यापासून जेव्हापासून आपण बघतोय कोरोनाचं संकट या भारतावर आहे, महाराष्ट्रावर आहे, त्याचप्रमाणे अलीकडच्या काळात लॉकडाऊननंतर नाशिकमध्ये सुद्धा कोरोनाचे रुग्ण हे अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ज्याप्रमाणे डॉक्टर, नर्सेस लढत असतील, आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव साहेबसुद्धा अतिशय तत्परतेने कार्य आणि शिस्त पद्धतीने ज्याप्रमाणे ते कोरोना या संकटाला सामोरं जात आहे, त्याच पद्धतीने डॉक्टर असतील, या प्रकारचे सर्व या रोगावरचे उपचार तज्ज्ञ असतील, त्याचप्रमाणे मालेगाव येथील जो काढा आहे, आयुष काढा, तो अतिशय प्रसिद्ध आहे. त्यांनी सुद्धा मालेगावमध्ये बऱ्याचशा रुग्णांना फरक पडलेला आहे. तर आज आमचे शिवसेनेचे सागर भोजने व सर्व पदाधिकारी मिळून आज इथे या काढ्याचं वाटप करण्यात आलेलं आहे की सॅनिटायझर असेल, त्याचप्रमाणे हँडग्लोव्ज असेल, जीवनावश्यक ज्या गोळ्या असतील, किराणाचे वाटप केल्यानंतर सुद्धा आज आमच्याकडे सागरजींनी हे आयुष्यमान काढ्याचं वाटप केलं आहे. मी त्यांच्या मनापासून शिवसेनेतर्फे त्यांचं मी आज आभार मानतो.
तसेच शिवसेना विधानसभा समन्वयक शिवा ताकाटे आणि संतोष पिल्ले यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
जेल रोड परिसरामध्ये जो आता कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतो आहे त्याच्यासाठी एक यशस्वी पाऊल आमचे मित्र सागरजी भोजने यांनी उचललेलं आहे. तर कोरोनाविषयी असं सांगायचं तर घाबरून जाऊ नका. हे कोरोनाचं जे संकट आपल्यावर आलेलं याला सामोरं जायचं आहे आपल्याला, त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका व चुकीच्या अफवा पसरवू नका. सागर नाना भोजने यांनी जो आता काढा आम्ही आता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन देणार आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा व तो अतिशय प्रभावशाली उपाय आहे. त्यामुळं गाड्याचा जो आपल्याला रिझल्ट भेटणार आहे तो नक्कीच चांगला भेटणार आहे. तर सर्व जनतेला मला एकच सांगणं आहे की जो आजार आता पसरत चाललेला आहे याला घाबरून न जाता आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे.
सागर भाऊ भोजने यांनी आज केसरी युवा फाउंडेशनच्या वतीने हा आयुष्य काढा जो वाटप ठेवलेला आहे, तर हा आयुष्य काढा वाटण्याची जी संकल्पना सागर भाऊनी घेतली ती फार सुंदर संकल्पना आहे आणि आज प्रत्येक व्यक्तीला या काढ्याची गरज आहे, जेणेकरून माणूस या कोरोना आजाराशी लढू शकतो, अशी त्याच्यात रोगप्रतिकार शक्ती या काढ्याच्या माध्यमातून शरीरात तयार होते. तर मी सर्वप्रथम सागर भाऊ भोजने व त्यांच्या केसरी युवा फाउंडेशनचं आभार मानतो की ज्यांनी ही संकल्पना आणली आणि घरोघरी हा काढा पोचण्याचा त्यांनी निर्णय ठाम केलेला आहे आणि जगासमोर हा जो कोरोना नावाचा राक्षस उभा राहिलेला आहे त्याच्याशी आपण युद्ध केलं पाहिजे, लढलं पाहिजे आणि या रोगावर आपण मात केली पाहिजे, हीच मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. आणि सागर भाऊ भोजने आणि केसरी युवा फाउंडेशनचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी एवढी सुंदर संकल्पना आज प्रभाग क्रमांक 18 मध्ये चालू केलेली आहे.
मालेगावमध्ये या आयुष काढ्याचा गुणकारी प्रयोग बघून आपल्या प्रभागातील नागरिकांना याचा फायदा व्हावा या उदात्त हेतूने या काढ्याच्या वाटपाची सुरुवात केली असून नागरिकांनी कोणत्याही अफवाला बळी न पडता सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे असे केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर भोजने यांनी सांगितले.
2 दिवसापूर्वी आम्ही व आमचे सहकारी मित्र परिवार आणि केसरी युवा फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते बसून आम्ही हा विचार केला, मालेगावमध्ये जर 99% रुग्ण या काढ्याने बरे होत आहे, मग आपण का आपल्या इथं राबवायचं नाही? म्हणून आम्ही 2 दिवसापूर्वी तिथले एक प्रोफेसर आहेत जे काढा बनवतात, त्यांना आम्ही जाऊन भेटलो. त्यांनी आम्हाला ती प्रक्रिया दाखवली. तिथे त्यांनी 99% रुग्ण तिथं बरे केले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं का काढा रुग्ण असो किंवा नसो, 8 दिवस प्रत्येकाने हा काढा घ्या. त्यांनी माणसाला स्वस्थ आणि एक प्रतिकार शक्ती निर्माण होते त्या काढ्याने. मग आमच्या डोक्यात ती संकल्पना आली. मग आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आम्ही मित्रपरिवाराने हा उपक्रम राबवला. केसरी युवा फाउंडेशन व मी, आम्ही सर्वांनी ठरविले, हॉस्पिटल दवाखाने कोणाला काही मदत लागल्यास आम्हाला केव्हाही संपर्क साधा, आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव हजर आहे. नागरिकांना माझी कळकळून विनंती आहे, कोणी कोणाच्या खोट्या अफवा करू नये, कोणी कोणाला खोट्या अफवावर त्रस्त होईल असं वागू नये. उलट आज आपण एकमेकांना मदत केली पाहिजे, सर्वांनी मिळून एकत्र आले पाहिजे, सर्वांनी मिळून एकत्र या, सर्वांनी सहकार्य करा. जनसेवा हीच ईश्वर सेवा.
यावेळी शिवसेना महानगर प्रमुख महेश पडवे, शिवसेना विधानसभा समन्वयक शिवा ताकाटे, संतोष पिल्ले, केसरी युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सागर भोजने, मन्ना गांगुर्डे, विक्रम खरोटे, प्रवीण बागुल, शंकर बहिलवाल, महेश दंडकवाळ, जमील शेख, प्रवीण जवंजाळ, रवी कुमावत, शरद डेरले, राजू जाधव, दीपक राजगुरू, विक्रम बोराडे, दीपक गोडसे, राजू जाधव, रमेश उफाडे, संदेश भोजने, महेश शिंगाडे, योगेश शिंपी, दत्तू पळसकर, माणिक वाघमारे, श्याम दलाड, दत्तू जाधव, संजय दाभाडे, पुंडलिक काकड, गणेश चिखले आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.